नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा, ज्ञानी प्रतीक्षाच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही व्हिडिओवर क्लिक करून व्हिडिओच्या मध्ये आल्याबद्दल तुमचे आभारही मानते. तर आता अराऊंड पावणे सहा झालेले आहेत आणि मी माझं एक्सरसाइज वगैरे सगळं फ्रेश होऊन आता किचनमध्ये आली आहे. आणि किचनमध्ये आल्यावर माझं सगळ्यात पहिलं काम असतं कंपल्सरी ते म्हणजे चहा ठेवणं. दूध गरम करते, एका साईडला चहा ठेवते आणि दोन्ही दु दोन्ही पातेल्यांमध्ये ना दूध आहे आणि एका साईडला मी चहा ठेवते आहे. तर चहामध्ये मी साय पण टाकते. तुम्हाला दिसत असेल की दुधाच्या पातेलीतनं मी चहाच्या पातेलीत काहीतरी टाकत होती, तर ती साय होती. मला असं वाटतं की दुधाची साय जर तुम्ही चहामध्ये टाकली ना तर एक वेगळा फ्लेवर येतो चहाला. तर तुम्ही एकदा ट्राय करा. आणि इथे माझा चहा झालेला आहे आणि त्यानंतर मी ते कॅमेराचा अँगल सेट करता करत होते आणि त्याच्यानंतर तिकडे पाणी ठेवलं मी तापवायला आणि भाजी टाकायला घेते आता. काय डाळच केली मी त्या दिवशी, काही केलं नव्हतं. हा व्हिडिओ आजचा नाही, आज मी रेकॉर्ड करते, एडिट करते आणि व्हॉइस ओव्हर करते. तर ही सगळी कामं सुरू असताना ना माझा जो मोठा मुलगा आहे दिव्यांशू, ज्याला मी आम्ही घरी दिऊ म्हणतो, तर तो चोकोस खात होता बाऊलमध्ये, काचेचं बाऊल आहे त्याच्यामध्ये चोकोस खात होतो. तर ते सगळं झाल्यावर ना त्याने काय केलं, त्याच्या हातातनं तो सटकला आणि बाऊल पूर्ण फुटून गेला हॉलमध्ये आणि पूर्ण काचा काचा झाला, जे मी रेकॉर्ड नाही केलं. आणि काय झालं, तो खूप घाबरला जेव्हा त्याच्याकडनं बाऊल फुटला. तर आणि मला मी त्याला एकही प्रश्न विचारला नाही तरी तो मला त्याचं त्याचं एक्सप्लेनेशन द्यायला लागला की असं झालं तसं झालं, मी उचलत होतो मम्मा. मी त्याला म्हटलं अरे थांब, मी तुला विचारलं का काय झालं म्हणून, कसं काय पडलं. तर म्हणजे त्याला कोणी रागवलं नाही, कोणी बोललं नाही, पण त्याच्या हातातून चूक झाली आणि तो घाबरून गेला. तर होतं काय ना की आजकालच्या लहान मुलांना आहे ना भावनिक आई किंवा वडिलांची ना गरज असते खूप. पण आताची जी लाईफस्टाईल अशी आहे की दोघा पॅरेंट्सना ना जॉब करण्याची गरज आहे, म्हणजे त्यांना जॉब करावा लागतो. आणि होतं काय, दोघं जॉबवर जातात, त्यामुळे जेव्हा मुलांना अशी इमोशन्सची आणि भावनिक आधाराची जेव्हा गरज पडते ना तेव्हा आपण त्यांच्यासोबत नसतो. अशा वेळेस मुलांना खूप जास्त म्हणजे आधार मिळत नाही. तर मुलांना बरेच पॅरेंट्स आपल्या मुलांच्या ना बेटर फ्युचरसाठी जॉब करतात दोघं, पैसे कमवण्यासाठी थोडक्यात, म्हणजे मुलांसाठीच. तर मला कसं वाटतं की जर तुम्हाला तुमच्या मुलांचं फ्युचर बेटर करायचं असेल तर त्यांना पैसे कमवून देण्यापेक्षा ना त्यांना भावनिक सपोर्ट जर आपण दिला, म्हणजे इमोशनल सपोर्ट, जर त्यांच्या सुखात दुःखात म्हणजे त्यांच्या फिलिंग्स त्यांना सांगता येत नाही आणि त्यांना कळतही नाही की त्यांना काय होतं आहे, तर त्या आपण आहे ना जास्त आपण जर जवळ असलो ना की त्यांच्या बॉडी लँग्वेजवरनं किंवा त्यांच्या चेहऱ्यावरनं ना आपण कॅप्चर करू शकतो. पॅरेंट्स जनरली आई वडील मुलांचे ते ना कॅप्चर करू शकतात की हां आता आपल्या मुलाला ना काहीतरी होतं आहे, की त्याला त्रास होतो आहे, की तो घाबरला आहे, की तो खुश झाला आहे. मग त्या इमोशन्स बाहेर काढण्यासाठी त्यांना आपण जवळ पाहिजे असतो. तर मला असं वाटतं की मुलांना पैसे कमवून त्यांचं फ्युचर बेटर करण्यापेक्षा जर आपण त्यांना भावनिक सपोर्ट देऊन जर त्यांना त्यांचं फ्युचर अधिक जास्त बेटर होईल.
पैसे काय, पैसे आपल्यापेक्षा पण जास्त कमवतील ते. पण जर आपण त्यांना भावनिक सपोर्ट, इमोशनल सपोर्ट जर आत्तापासूनच दिला ना, तर मोठे होऊन आयुष्यामध्ये जे अप्स आणि डाऊन्स असतात ना, तर ते फेस करण्यासाठी त्या ते मुलं ना समर्थ असतील आपली मुलं. म्हणजे आपल्याशिवाय पण ते त्यांचं आयुष्य खूप सुखात, शांततेत आणि स्ट्रेट टू फॉरवर्ड असतं ना, त्या पद्धतीने ते त्यांचं आयुष्य जगू शकतील. तो या तर या सगळ्याचा सगळ्यांनी विचार करावा असं मला वाटतं.
तर मंडळी, इथे सुरू झालाय पाऊस आणि आज ना झाडाला जास्वंदीचं फूल आलंय. इतकं छान आणि सुंदर दिसतंय ना फूल. तर हे बघा.
तर आता मी तुम्हाला इथे डायरेक्ट बारा वाजता भेटते. माझी सगळी कामं आवरून झाली आहेत, मुलं स्कूलमधनं आलेली नाही आहेत, हे पण अजून आलेले नाही आहेत आणि माझं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. आता मी हे काम आहे ना, कपडे फोल्ड करायचं, हे मी सगळ्यात शेवटी करते, सगळी कामं आवरून झाल्यावर. आणि बस तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असतील तर मला प्लीज कमेंट करून सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत आहेत की नाही आवडत आहेत. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तर ठीक आहे, भेटूया पुन्हा एका नवीन अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत thank you.